नमस्कार, मी चंदन गायकवाड Purandar Expressमध्ये आपले स्वागत करीत आहे. करेकाठावर रंगली दिवाळी पहाट, रसिकांनी दिली भरभरून दाद. सासवड येथील आचार्य यात्रे सांस्कृतिक भवनात
पायगुण एवढा चांगला की मागच्या वर्षी 98 साहित्य संमेलन दिल्लीला झालं होतं, ज्याचे स्वागताध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब त्या समारंभात उपस्थित होते. त्या ठिकाणी दिल्लीमध्ये हाच कार्यक्रम अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये त्यांनी सादर केला होता. G20 परिषदेमध्ये सुद्धा पुण्यामध्ये त्यांना हा सादर करण्याची संधी मिळाली आणि असे सलग कार्यक्रम करत आपल्याकडे पुन्हा एकदा 500 प्रयोग या ठिकाणी सादर होत आहे. मी संपत कदम सर आणि पाटोळे सरांनाही विनंती करतो की आपणही या व्यासपीठावरती यायचंय. या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सासवड शाखेचे अध्यक्ष आदरणीय दिलीपजी निरगुडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी वकील साहेबांना विनंती करतो आपणही व्यासपीठावरती यावं. भजनी मंडळाच्या सर्व सदस्यांनाही विनंती की आपण सगळ्यांनी व्यासपीठावरती यावं. आदरणीय बाळासाहेब राऊत आपणासही विनंती की आपण व्यासपीठावर यावं. गजरे सर आपणासही विनंती आपण व्यासपीठावर यावं. आदरणीय संतोष दादा पाचवा स्मृती दिन सुद्धा आजच आहे, त्याचंही औचित्य साधून या ठिकाणी आपण आदरणीय टिळेकर सरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहोत. पाटोळे सरना बोलत, पाटोळे सर.
एका अत्यंत आनंदी कार्यक्रमासाठी या ठिकाणी आपण एकत्र आलेलो आहोत. मला वाटतं हा दुसरा कार्यक्रम आहे माझा. मागच्या वर्षी हाच भोपाळी ते भैरवी हा अत्यंत सुंदर कार्यक्रम या ठिकाणी कदम सरांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सादर केला होता आणि तीच परंपरा अशीच यापुढेही चालू राहणार आहे. आणि या दिवाळीच्या निमित्त आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आजचा प्रसंग आहे तो खरोखर एक वेगळा आगळा वेगळा आहे. आज आदरणीय कैलासवासी टिळेकर सरांची आज पुण्यतिथी आहे. मला वाटतं सरांना 5 वर्ष झाली आज, आणि निश्चितपणे त्यांच्या स्मृती आपण या ठिकाणी जागूया. दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे एक खूप चांगला प्रसंग आहे की या भजनी मंडळाचे एक खंदे समर्थ कार्यकर्ते सुधाकर भाऊ गिरमे यांचे नुकताच त्यांचा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा झालेला आहे. मी त्या कार्यक्रमात मी नव्हतो तरीसुद्धा मी सुधाकर भाऊंना या निमित्ताने शुभेच्छा देतो. आमची महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखेच्या तर्फे आपल्याला शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम असाच चालू राहील. एक दुसरी एक मला आठवण करायची, हनुमान भजनी मंडळ यांच्या आम्ही खूप निगडीत होतो. आमच्या दुकान शेजारीच ही हनुमान भजनी मंडळाची एक त्यांची मैफल, मैफल हा शब्द चुकीचा आहे, परंतु एक त्यांचा जागर जो भाऊ सुरू असायचा तर त्यात मी सुद्धा लहानपणी असताना त्या बऱ्याच वेळा रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत ते कार्यक्रम चालते. उत्तम भाऊ आहेत या ठिकाणी.
हो ना. तर असा हा कार्यक्रम खूप छान चालायचा आणि तीच परंपरा आपण चालू ठेवलेली आहे. या दिवाळीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. आणि एक अजून एक दिवाळीच्या मुहूर्तावर अजून एक थोडं एक दुसरी एक गोष्ट सांगावीशी वाटते की खरं वास्तव ज्यांचा उल्लेख या ठिकाणी एक भावी आमदार म्हणून करणं आवश्यक होतं, असे आमचे नंदकुमारजी सागर सर यांनाही मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांची राजकीय भरभराट हो अशा सदिच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाचवा स्मृतिदिन सुद्धा आजच आहे. त्याचंही औचित्य साधून या ठिकाणी आपण आदरणीय टिळेकर सरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहोत. पाटोळे सरना बोलू. पाटोळे सर आले का?
नमस्कार, मी चंदन गायकवाड Purandar Expressमध्ये आपले स्वागत करीत आहे.
भूपाळी ते भैरवी दिवाळी 2025 साजरी झाली सासवडच्या सांस्कृतिक रंगात. सासवड दिवाळी 2025चा शुभारंभ शुक्रवार 17 ऑक्टोबर रोजी आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनमध्ये भूपाळी ते भैरवी या बहारदार सांस्कृतिक कार्यक्रमाने झाला. पहाटेच सासवडकरांची पावले भवनाकडे पडू लागली. हलकी थंड हवा आणि मंद प्रकाश, हाताला अत्तर, कपाळी गंध प्रेक्षकांच्या स्वागत वातावरणात उत्साह आणि श्रद्धेचा संगम निर्माण करत होते. सकाळी 5:30 वाजता प्रेक्षागृह भरून गेले आणि हनुमान भजनी मंडळ व रोटरी क्लबचे कार्यकर्ते सर्वांचे स्वागत करत होते. प्राध्यापक संदीप टिळेकर व डॉक्टर प्रवीण जगताप यांच्या नेतृत्वाखाली सुधाकर भाऊ गिरमे, उत्तमराव एक्के, ॲडव्होकेट भगवान होले, RD नाना आदींची भक्कम साथ कार्यक्रमाला मिळाली. कार्यक्रमाचे उद्घाटन आचार्य अत्रे यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलनाने करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील तुंगच्या कलाकार मंडळींच्या सादरीकरणाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. कलाकारांनी संपतराव कदम यांच्या नेतृत्वाखाली गणेशवंदन, भूपाळी, पिंगळ्या जोशी, वंशावळ, हेळवी, वासुदेव, नंदीवाला, मरिआई, बहुरूपी अशा विविध कलाकृती सादर केल्या. सांस्कृतिक संपन्नतेत भक्तिभावाचेही सौंदर्य मिसळले. विठूचा गजरनामा, हरिओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, मुखदर्शन व्हावे विठ्ठल विठ्ठल या अभंगांनी वातावरण भक्तिमय केले. समृद्धी वाघमारे, प्रियांका खराडे, हर्षाली बेलवरकर, कोमल, अबोली कदम यांनी मनमोकळी कामे केली, तर महेश आणि समीर यांच्या तबला ढोलकी तालांनी वातावरण भारून गेले. मयुरेश पाटील यांचे शरद पवार यांच्या आवाजातील सादरीकरण प्रेक्षकांच्या हृदयाला भिडले. कार्यक्रमात बैलपोळा ते गुढीपाडवा, भलगरी माझा भलगरी ग, आला आला रे गोविंदा आला, अंगणात सजली ग माझी माहेरची साडी, घागर घुमू दे घुमू दे, ऋणझुणू त्या पाखरा, कशी मी नाचू, पिंगा ग पोरी पिंगा, गणा धाव रे मला पाव रे, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती अशा गीतांनी वातावरण उत्साही आणि रंगबिरंगी झाले. अखेरच्या टप्प्यात भारूड, गवळण, लावणी, बतावणी या विविध कार्यक्रमांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. ढपावरील थापेवर छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयघोषाने इतिहासाचा आणि परंपरेचा रंग भरला. सांगली जिल्ह्यातील तुंगच्या कलाकारांची उत्तुंग भरारी, कौशल्य व समर्पण अनुभवताना प्रेक्षक अचंबित झाले. हनुमान भजनी मंडळाच्या या कार्यक्रमाचे सर्वांनाच कौतुक आहे. माजी आमदार संजय जगताप यांच्या हस्ते कलाकारांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप निरगुडे, श्रीकांत टिळेकर, नंदकुमार सागर, कुंडलिक मेमाणे, विजय वडणे, संदीप राऊत, दीपक जांभळे, तानाजी झेंडे, अनिल गद्रे, अनिल कदम, प्राध्यापक डॉक्टर नारायण टाक. यावेळी स्वर्गीय चंद्रकांत टिळेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून दिवाळी पहाटेचे उद्घाटन करण्यात आले. हनुमान भजनी मंडळ सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य संदीप टिळेकर, उपाध्यक्ष धैर्यशील देशमुख, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट भगवान होले, सचिव राजेंद्र भैरवकर, रवींद्र क्षीरसागर, उत्तम एक्के, संचालक ॲडव्होकेट काळूराम धिवार, तुकाराम गिरमे, विलास गळंगे, रमेश वेदपाठक, अर्जुन भोंगळे, जयश्री गिरमे, विठ्ठल सूर्यवंशी, मंदार शितोळे, शैला शेवते, तसेच रोटरी क्लब पुरंदरचे अध्यक्ष प्रमोद धनावडे, भारती गायकवाड, तुषार जगताप, ॲडव्होकेट आनंद जगताप, तसेच कृष्णा शेट्टी, गुलाब गायकवाड, अभिजित बारवकर, रफिक शेख, संदीप टिळेकर, किरण भुजबळ, डॉक्टर सुमित काकडे, संतोष गायकवाड, सचिन कुदळे, अनिल उरवणे, आशिष शिंदे, विश्वनाथ गायकवाड, अश्विनी जगताप, राहुल जगताप या सर्वांनी भूपाळी ते भैरवी या दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी श्रीकांत टिळेकर, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे सासवड शाखेचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप निरगुडे, राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त नंदकुमार सागर, राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त कुंडलिक मेमाणे, माजी नगरसेवक विजय वडणे, संदीप राऊत, दीपक जांभळे, तानाजी झेंडे, अनिल गद्रे, ग्रामविकास अधिकारी अविनाश निगडे, माजी तालुका कृषी अधिकारी सिद्धराम भुजबळ, अंजीर संशोधन परिषदेचे सचिव दिलीप जाधव, अखिल भारतीय.